मित्रांनो, दिवाळी आली की आपल्या सगळ्यांचं घर हे दिव्यांनी सजवलं जातं. पण कधी विचार केलाय का, आपण दिवाळीत किंवा रोज दिवा का लावतो? घरातील दिवा हा केवळ प्रकाश देत नाही, तर तो सुख, शांती आणि समृद्धीचं प्रतीक आहे. जसा सूर्य अंधाराचा नाश करतो, तशी दिव्याची ज्योत ही घरातील नकारात्मक शक्तीचा नाश करते. ज्या घरात रोज दिवा प्रज्वलित होतो, तेथे आपोआप दैवी ऊर्जा आणि मंगलमय वातावरण निर्माण होते. दिव्याची स्थिर ज्योत ही एक प्रकारची साधना मानली जाते, जी आपल्याला एकाग्रता, संयम आणि मनशांती देते. ध्यानामध्ये ज्योतीकडे जर स्थिर नजर लावून आपण त्राटक साधना केली तर मनातील अस्थिरता दूर होऊन मन शुद्ध होते. तुपाचा, तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावल्याने हवेत प्रतिजैविकाचे सूक्ष्म कण पसरतात, ज्यामुळे घरातील हानिकारक जंतूंची संख्या कमी होते आणि दिव्याच्या उष्णतेमुळे घरात दैवी ऊर्जा पसरते, ज्यामुळे घरात वातावरण शुद्ध राहतं. मंदिरात दिवा हा अखंड प्रज्वलित असतो, कारण दिवा हा दैवी शक्तीचा आसन मानला जातो. अखंड दीपामुळे घरात चैतन्य वातावरण निर्माण होते आणि माणसाची विचारसरणी देखील ज्योतीप्रमाणे तेजस्वी राहते.